hello friends today we start our first chapter that is structure of atom what is structure of atom in this chapter we see the number of concepts that is what is atoms what is electron how the electrons are discovered how the proton are discovered how the electron are discovered how the neutron are discovered First of all we see the what is an atom. atom? Ka a matter is anything that takes up space and has mass. Je hai, it containing matters and that has take a space and has a mass. All matter is made up of and atoms and whatever matter matters sahai, just like solid, liquid and gas. दॅट आर atoms. ऑफ ऍटम्स building आर बिल्डिंग ब्लॉक्स ऑफ मॅटर शॉर्ट हाऊ ब्रिक्स building ब्लॉक्स ऑफ houses. जस आपण घर बांधण्यासाठी ब्रिक्स विटा वापरत असतो त्याप्रमाणे आपल्याला एखादं मॅटर असेल तर मॅटर बिल्डिंग करण्यासाठी आपल्याला काय माहिती पाहिजे ऍटम्स माहिती मग अटम डेफिनेशन काय ना ऍटम इज द स्मॉलेस्ट इंडिव्हिज्युअल पार्टिकल ऑफ अँड एलिमेंट आपण ऍटम म्हणजे काय म्हणून सांगू शकतो ऍटम मीन्स इट इज द स्मॉलेस्ट इंडिव्हिज्युअल पार्टिकल ऑफ अँड इलेमेंट्स देन सेकंड वन हु डिस्कवर द इलेक्ट्रॉन प्रोटॉन अँड न्यूट्रॉन्स इलेक्ट्रॉन प्रोटॉन आणि न्यूट्रॉन कोणी डिस्कवर केले फर्स्ट इन शॉर्ट मध्ये बघूया इन नंतर आपण डिटेल मध्ये बघतोय जे जे थॉम्पन्स अँड इंग्लिश फिजिक्स डिस्कवर द इलेक्ट्रॉन इन द इयर एटीन नाईन्टी सेव्हन पहिला जो सायंटिस्ट होता ज्याने इलेक्ट्रॉन डिस्कव्हर केलं दॅट इज जे जे थॉम्सन एक्सपेरिमेंट आपण म्हणतो त्याच्यानुसार त्याने इलेक्ट्रॉन डिस्कवर केला Then second, Eugene Goldstein, a German, discovered positive particles in the year eighteen ninety-eight. Goldstein positive particles Then Ernst Rutherford, a new zealand Zealand's born British, discovered the proton and nucleus in the year of 1911. Then James Chadwick, an English discover, an electron in year 1932. Then, charge particle in matters. Atom has three types of subatomic particles. They are electron, proton, and neutrons. Electrons are negatively charged particles. Proton are positively charged, and neutron have no charge. आपण काय म्हणू शकतो इलेक्ट्रॉन जे असतील ते काय आहेत निगेटिव्हली चार्ज पार्टिकल प्रोटॉन काय असतील आर द चार्ज आणि न्यूट्रॉन जे आहेत ते काय आहेत चार्जलेस पार्टिकल दिस मास ऑफ द मास ऑफ इलेक्ट्रॉन इज वन डिवायडे बाय टू थाउजंड द मास ऑफ हायड्रोजन ऍटम्स मास ऑफ प्रोटॉन इज इक्वल टू द मास ऑफ हायड्रोजन ऍटम इज टेकन इज वन युनिट मग आपण हायड्रोजन किती कन्सिडर करतो वन युनिट कन्सिडर करू द मास ऑफ न्यूट्रॉन इज इक्वल टू द मास ऑफ हायड्रोजन ऍटम इज इन द टेकन ॲज वन युनिट आणि म्हणून आपण काय म्हणू शकतो द मास ऑफ न्यूट्रॉन इज इक्वल टू मास ऑफ हायड्रोजन ॲटम अँड इज इट टेकन इज ॲज अ वन युनिट ऑफ सब पार्टिकल्स या सब सबॉमिक पार्टिकल्स इलेक्ट्रॉन असतील प्रोटॉन असतील किंवा न्यूट्रॉन असतील यांची कशी इन द जे थॉम्सन डिस्कवर देझेन्स ऑफ निगेटिव्हली चार्ज पार्टिकल कॉल ॲज इलेक्ट्रॉन जे जे थॉमसनने काय केलं एक एक्सपेरिमेंट केलं आणि त्याच्यानुसार त्याने डिस्कवर केलं की इलेक्ट्रॉन कुठे प्रेझेंट असतात आणि त्यांच्यावर चार्ज कुठला असतो इन एटीन न्यू रेडिएशन ऑफ गॅस इन अ गॅस डिस्ट काय कॅनल एक डिस्चार्ज ट्यूबचा एक्सपेरिमेंट केला त्या डिस्चार्ज ट्यूब मध्ये त्यांनी कॅनल रे ऑब्झर्व्ह केला आणि त्याच्यानुसार त्यांनी डिस्कव्हरी केली दिस रे वी आर पॉझिटिव्ह रिचार्ज आणि त्याच्यानंतर त्याला काय ऑब्झर्व झालं की दे आर द पॉझिटिव्ह रिचार्ज दिस लेटर लीड टू बी डिस्कव्हरी ऑफ पॉझिटिव्हली चार्ज पार्टिकल्स कॉल्ड ऍज प्रोटॉन आणि नंतर त्यांना काय नाव देण्यात आलं प्रोटॉन नाव इन थर्टी टू द प्रेझेन्स ऑफ पार्टिकल हॅव्हिंग नो चार्ज इन द कॉल्ड न्यूट्रॉन्स आणि नंतर चाडविकने पण एक कन्सेप्ट डिस्कवर केली दॅट इज न्यूट्रॉन सब ॲटॉमिक पार्टिकल म्हणू शकतो आपण त्याला सब ॲटॉमिक पार्टिकल्स इन इज कॉल्ड ॲज न्यूट्रॉन्स देन ऍटॉमिक थिअरी जॉन डाल्टनने एक थेरी बनवलं ते ऍटम ऑल मॅटर इज मेडअप ऑफ ऍटम्स कुठलाही सबस्टन्स घेतला जसं आपण मिल्क म्हणेल त्याच्यामध्ये मॉलिक्युल्स प्रेझेंट आहे लिक्विड लिक्विड हा त्याच्यातला एक मॅटरचा टाइप झाला दे आर ऑल मेडअप ऑफ ऍटम्स ऍटम्स ऑफ इलेमेंट्स आर आयडेंटिकल्स एकाच सबस्टन्स मधले सगळे ऍटम असतील तर ते काय असतील आयडेंटिकल इन नेचर असतील इच इलेमेंट हॅज डिफरंट ऍटम्स आणि प्रत्येक मध्ये आपण असं म्हटलं इच एलिमेंट हॅज डिफरंट सपोज आपण वॉटरचा जर फॉर्म्युला घेतला तर वॉटरच्या फॉर्म्युले मध्ये काय दिसतोय आपल्याला हायड्रोजन पण दिसतो आणि ऑक्सिजन पण दिसतो ऍटम्स कॅन एंगेज इन अ केमिकल रिएक्शन आणि प्रत्येक ऍटम हा काय करत असतो रिएक्शन मध्ये टेक पार्ट करत असतो अँड ऍटम्स कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर्बिस्ट्रॉय आपण काय करतो केमिकल लॉ नुसार आपण काय सांगू शकतो की ऍटम हा क्रिएट पण करता येतात आणि डिस्ट्रॉय पण करता नाही फॉर एक्झाम्पल आपण म्हटलं की कार्बन प्लस ऑक्सिजन इट गिव्ह कार्बन डायऑक्साइड मग जेव्हा आपण असं म्हणतो त्यावेळी आपण काय म्हणतो कार्बन रिॲक्स विथ ऑक्सिजन टू फॉर्म कार्बन डायऑक्साइड त्या कार्बन डायऑक्साइड फॉर्मेशन मध्ये आपण असं म्हणतो की कार्बन एकच होता ऑक्सिजन ओ टू मॉलिक्युल होता तिकडे रिएक्शन मध्ये प्रॉडक्ट मध्ये फॉर्म होताना काय होणार सीओ टू फॉर्म होतं म्हणजे कार्बन न्यूली पण फॉर्म झाला नाही आणि डिस्ट्रॉय पण झाला नाही कार्बन एक होता आणि प्रॉडक्ट मध्ये पण एकच मिळणार आहे आपण हे आपण असं सांगू शकतो बाय द ऍटम्स कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर्वेज डिस्ट्रॉय इंडिव्हिज्युअल आता हा एक स्मॉलेस्ट पार्टिकल आहे स्मॉलेस्ट पार्टिकल असेल तर आपण त्याला इंडिव्हिज्युअल म्हणजे काय आपण त्याचं ब्रेकडाऊन करू शकत नाही किंवा कट करू शकत बिकॉज इट कॅन नॉट बी सीन बाय द नेकेड आपल्याला उघड्या डोळ्यांनी आपण ते बघू शकत नाही म्हणून आपण काय म्हणजे इट कॅन नॉट बी कट मग स्ट्रक्चर ऑफ ऍटम्स मग पहिली थेरी होती ती थे की थॉम्सन मॉडेल ऑफ अँड ऍटम्स अकॉर्डिंग टू थॉम्सन अँड ऍटम इज सिमिलर टू पडिंग दडिंग हॅज पॉझिटिव्ह इलेक्ट्रॉन हॅव्हिंग द निगेटिव्ह ऑन द पडिंग ही प्रूव्ह दॅट मग काय होतं जसं आपण म्हणतो की वॉटरमेलन वॉटरमेलनचा शेप कसा असतो सर्क्युलर शेप असतो ती एच जी आहे सर्क्युलर एच ती एच काय म्हणून ऍक्ट होणार पॉझिटिव्ह चार्ज म्हणून ऍक्ट होते इथे म्हणतो आपण पॉझिटिव्ह पडेल आणि त्याच्यात ज्या सीड्स असतात ब्लॅक सीड्स असतात त्या ला आपण काय म्हणतो इट ॲज निगेटिव्ह चार्ज त्याच्यानुसार त्यांनी प्लंग फ्लोरिंग मॉलिंग असं आपण नाव दिलं आहे अँड ऍटम कन्सिस्ट ऑफ पॉझिटिव्हली चार्ज स्पियर अँड इलेक्ट्रॉन्स आर एम्बडेड इन इट काय अँड ऍटम कन्सिस्ट ऑफ पॉझिटिव्हली चार्ज स्पियर अँड इलेक्ट्रॉन आर एम्बडेड इन इट त्याच्यामध्ये जी सर्क्युलर जी ए, सर्क्युलर रिंग जी असेल ती रिंग काय म्हणून ऍक्ट होणार पॉझिटिव्हली चार्ज होणार आणि त्याच्यामध्ये जे सीड्स असतील किंवा हे लॉट्स जे दिसतात हे काय म्हणून होणार इलेक्ट्रॉन्स द निगेटिव्ह अँड पॉझिटिव्ह चार्ज आर इक्वल मॅग्नेट्यूड सो होल इज ॲफ अ होल इज इलेक्ट्रिकली न्यूट्रल मग जेवढे पॉझिटिव्ह चार्ज असतील तेवढे त्याच्यामध्ये निगेटिव्ह असतील तरच आपण काय म्हणू शकतो की ऍटम हा काय इलेक्ट्रिकली न्यूट्रल आहे हे झालं थॉम्सनच मॉडेल हा सेंटेन्स खूप महत्वाचा आहे बघा द निगेटिव्ह अँड पॉझिटिव्ह चार्ज आर इक्वल टू द मॅग्नेट्यूड सो द होल इज इलेक्ट्रिकली न्यूट्रल तो काय पाहिजे इलेक्ट्रिकली न्यूट्रल पाहिजे केव्हा इलेक्ट्रिकली न्यूट्रल होईल वेन देर इज अ इक्वल नंबर ऑफ प्रोटॉन्स अँड इक्वल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आर प्रेझेंट देटम इज स्ड टू बी न्यूट्रल इलेक्ट्रिकली न्यूट्रल दे डिस्कवारी ऑफ इलेक्ट्रॉन आपण तो डिस्कवरी ऑफ इलेक्ट्रॉनचा जो एक्सपेरिमेंट होतो त्याला आपण कोणता रेव म्हणतो आपण रे एक्सपेरिमेंट इलेक्ट्रॉन वॉज डिस्कवर्ड बाय जे थॉम्सन ही अप्लायड द व्हेरी हाय वोल्टेज त्यांनी काय केलं ट्यूब घेतली आणि त्या ट्यूबमध्ये काय केलं डिस्चार्ज ट्यूब घेतली म्हणजे त्याच्यामध्ये कुठलंही पार्टिकल प्रेझेंट नको आणि त्या पार्टिकल दोन एंडला एका एंडला एक इलेक्ट्रॉन दुसऱ्या एंडला एक इलेक्ट्रॉन एं सेटअप आणि त्याच्यात हाय व्होल्टेज अप्लाय केल्यानंतर तर व्होल्टेज किती होतं फाईव्ह थाउजंड टू टेन थाउजंड होल्ट बिटवीन द टू इलेक्ट्रॉन्स इन द डिस्चार्ज ट्यूब शोन इन फिगर इथे फिगर मध्ये दिसतंय आपल्याला की हा एक एंड आहे हा एक ती लेफ्ट साइड चा एंड जो आहे त्याला आपण काय म्हणतो कॅथोड आणि राईट साइड चा जो आहे त्याला आपण काय म्हणतो अॅनोड आणि ह्या दोघं एंडला आपण हाय व्होल्टेज बॅटरीला काय केलं कनेक्ट केलं आणि त्याच्यानंतर काय होतं इथून करंट फ्लो होणार आहे ऍट अ लो प्रेशर प्रेशर पण काय ठेवायचं कमी ठेवायचं आहे टेन टू मायनस टू टू टेन टू मायनस थ्री एम एम द रे फ्रॉम द कॅथोड वेअर इमिटेड प्रोड्यूस ग्रीनिश फ्लोरोसन्स जेव्हा ही रे एका एंड कडून दुसऱ्या एंड कडे जेव्हा ट्रॅव्हल होताना जाईल तर ट्रॅव्हल झाल्यानंतर ही इथे जी स्क्रीन दिसते आपल्याला या स्क्रीनवर झिंक सल्फाईडची स्क्रीन म्हणतो त्या स्क्रीनवर जेव्हा हे इलेक्ट्रॉन बंबाड केले जातील तेव्हा काय आपल्याला एक फ्लोरोसन्स इफेक्ट बघायला मिळेल तर कोणत्या कलरचा दिसेल आपला ग्रीनिश कलरचा जसं आपण कॅमेरा फ्लो फोटोग्राफी करताना आपण क्लिक केल्यानंतर फ्लॅश लाईट जसं चमकतं त्या टाइपचा फिनॉमिनल आपल्याला ह्या ट्यूब मध्ये आपल्याला बघायला मिळतं काय जेव्हा व्होल्टेज जे अप्लाय करणार आणि लो प्रेशर असेल त्यावेळी एका एंड कडून रे निघताना दिसतील ती कुठे स्ट्राईक होतील अपोजिट वॉल ऑफ द इलेक्ट्रोड्स ते अपोजिट वॉल ऑफ द कंटेनर मध्ये करते स्ट्राईक होणार इकडे आपण कॅथोड हे कॅथोड रेच ट्रॅव्हल होणार एका स्टेट लाईन मध्ये आणि ही रेच जी आहे ती कुठे होईल अॅनोडच्या बॅकसाइडला स्ट्राईक होतील म्हणजे काय निघणाऱ्या का रे कुठून निघतील कॅथोड रे पासून निघतात आणि त्यांचा चार्ज काय असेल निगेटिव्ह आणि ते कुठे स्ट्राईक होतील अपोजिटली चार्ज वॉलकडे म्हणजे इथे अॅनोड आहे तो कोणता चार्ज आहे पॉझिटिव्ह चार्ज विच प्रोड्युसेस अ फ्लो ग्रीनिश फ्लोरस ऑन अपोजिट वॉल ऑफ द ट्यूब दिस रे आर रे कुठून फॉर्म होते म्हणून तिला काय नाव दिलं कॅथोड रे रे कॅथोड आर फाउंड टू कंटेन निगेटिव्हली चार्ज पाठेक आणि ह्या कॅथोडचा चार्ज कुठला आहे निगेटिव्ह रे पण कुठून निघते निगेटिव्ह साईटले म्हणून ह्या कॅथोड वर कुठला चार्ज असला पाहिजे निगेटिव्ह चार्ज असला पाहिजे आणि ते निगेटिव्ह नेहमी कुठे अट्रॅक्ट होणार पॉझिटिव्ह कडे हे आपण इथून ह्या याच्यावरून आपण असं सांगू शकतो की इथे जो आपण सब ॲटॉमिक पार्टिकल डिस्कवर केला तो कुठला असू शकतो इलेक्ट्रॉन असू शकतो हे आपल्याला ह्या एक्सपेरिमेंट वरून समजतो त्याच्यानंतर डिस्कवरी ऑफ प्रोटॉन कॅथोड रे किंवा कॅनॉल रे किंवा पॉझिटिव्ह रे एक्सपेरिमेंट म्हणू शकतो प्रोटॉन वॉज डिस्कवर बाय गोल्ड स्टेम ही आपल्याला हाय व्होल्टेज बिटवीन टू इलेक्ट्रोड्स आणि इथे सुद्धा सेम डायग्राम बघायला मिळू शकते आपल्याला की एक डिस्चार्ज ट्यूब आहे त्या ट्यूबमध्ये दोन इलेक्ट्रोड आहेत ऍडजस्ट केलेत आणि त्या दोघं इलेक्ट्रोडला बाय केलं हाय व्होल्टेज बॅटरी अटॅच केली आणि अटॅच केल्यानंतर एक के निगेटिव्ह म्हणू शकतो एक एन पॉझिटिव्ह त्याला एनॉड म्हणतोय आणि इथे सुद्धा आपल्याला बघायला मिळतं की अॅनॉड कडून काही रेज पास होताना दिसत आहेत आणि ही रेज पास झाल्यानंतर ते कुठे स्ट्राईक होणार अपोजिट वॉल ऑफ द ट्यूब आणि इकडे हा पॉझिटिव्ह असेल तर त्याची ऑपोजिट साईड कुठली झाली निगेटिव्ह आणि हे रेज निगेटिव्ह साइडला इथे स्ट्राईक होणार आणि या स्क्रीनवर आपल्याला कुठला रेड ग्लो इथे बघायला मिळेल तिकडे मागच्या डायग्राम मध्ये आपल्याला ग्रीनिश फ्लोरोस बघायला मिळत होता मग ऍट लो प्रेशर रे फ्रॉम द अॅनॉड इमिटेड पास थ्रू द होल प्रोपोरेटेड कॅथोड अँड प्रोड्यूस फ्लोरोसन्स ऑन द अपोजिट वॉल ऑफ द ट्यूब आणि तिकडे अपोजिट वॉल वर काय दिसतं आपल्याला एक फ्लोरोसन्स इफेक्ट बघायला मिळतो रेप वेआर प्रोड्यूस फ्रॉम द अॅनॉड आणि ही रे कुठून तयार होते अॅनोडच्या साईडने दे वेअर कॉल्ड ऍज अॅनॉड रे म्हणून त्याला कुठलं नाव दिलं अॅनॉल रे नाव द रे फाउंड टू कंटेन पॉझिटिव्हली चार्ज पार्टिकल विच आर नेम गिवन द नेम प्रोटॉन आणि ती रे कुठून निघते अॅनॉडच्या साईडने आणि ऍनोडच्या साईडला कुठला चार्ज दिसतोय आपल्याला पॉझिटिव्ह चार्ज चार्ज दिसतोय त्या पॉझिटिव्ह चार्जमुळे आपण असं म्हणू शकतो इथे काय तयार होणार आहेत प्रोटॉन फॉर्मेशन होणार आहे मग अजून एक असं पण म्हणू शकतो की आपण नायट्रोजन घेतला आणि त्या नायट्रोजनवर अल्फा पार्टिकलची पंपाटिंग केल्यानंतर इकडे काय होणार फॉर्मेशन ऑफ ऑक्सिजन मॉलिक आणि प्लस इकडे काय त्यांना प्रोटॉन तयार म्हणजे अल्फा असेल तर आपण काय म्हणतो हेलियम आणि हेलियम हेलियमॅटम असेल तर फोर आणि टू राईट डाऊन करू शकतो म्हणजे म्हणजे इथे इथे होणार होणार म्हणजेच काय एक प्रोटॉन तयार होतोय प्रोटॉन मीन्स जस्ट लाईक हायड्रोजन किंवा आपण प्रोटॉन म्हटलं तर त्याला आपण हेलियम वन म्हटलं तर प्रोटॉन म्हणजे हायड्रोजन देन वेअर अल्फा पार्टिकल्स विच कंटेन टू प्रोटॉन्स अँड टू न्यूट्रॉन्स काय टू प्रोटॉन्स आणि टू न्यूट्रॉन्स बघायला मिळतो पार्टिकलो इंटू टेन डेस टू मायनस नाईन्टीन किलोम विथ अ मास वन पॉइंट सिक्स सेवन टू इंटू टेन डेस टू मायनस ट्वेंटी सेव्हन के जी आणि ह्या प्रोटॉनच जो चार्ज आहे तो कसा कॅल्क्युलेट करणार प्रोटॉन आहे म्हणून त्याची साईन काय घ्यायची पॉझिटिव्ह घ्यायची म्हणून प्लस वन पॉईंट सिक्स झिरो टू इंटू टेन डेस टू मायनस नाईन कोलोम आणि त्याचा मास जे असेल ट्वेंटी सेवन के जी बघायला मिळेल पुन्हा एकदा बघा इथे एक डिस्चार्ज ट्यूब आहे त्या डिस्चार्ज ट्यूब मध्ये आपण काय केलंय हाय व्होल्टेज अप्लाय केलंय ऍट लो प्रेशरला आणि एक एका एंडला लानोड आहे एका एंडला कॅथोड आहे काही रेज निघताना दिसतात कुठे स्ट्राईक होतोय अपोजिट वॉल ऑफ द ट्यूब आणि तिथे काय आपल्याला फ्लोरोसन्स कुठला कलर मिळतोय आपल्याला रेड ग्लो बघायला मिळेल आणि दी रेज जे प्रोड्यूस होत आहेत ते कुठून तयार होत आहे फ्रॉम अॅनोड अँड दॅट रेज हार पॉझिटिव्हली चार्ज वी आर सेड दॅट देर इज अ प्रेझेन्स ऑफ प्रोटॉन आपण असं म्हणू शकतो देन हु डिस्कवर द न्यूट्रॉन्स न्यूट्रॉन कोणी डिस्कवर केलं द ब्रिटिश फिजिस्टर जेम्स चॅडविक डिस्कवर द न्यूट्रॉन इन द इयर नाईनटीन थर्टी टू ही वॉज अवॉर्डेड द नोबेल प्राइज इन फिजिक्स इन दिस इयर नाईनटीन थर्टी फाईव्ह फॉर दिस डिस्कवरी सर जेम्स चॅडविक यांना नोबेल प्राइज मिळाला होता फिजिक्स मध्ये एकोणीसशे पस्तीस मध्ये न्यूट्रॉन वेअर सब ऍटॉमिक पार्टिकल विथ नो चार्ज आणि जे न्यूट्रॉन असतात त्या न्यूट्रॉन वर कुठलाही चार्ज प्रेझेंट नसतो दे आर द चार्जलेस पार्टिकल्स न्यूट्रॉन हॅज मास वन पॉईंट सिक्स ट्वेंटी फोर ग्राम आणि एक शॉर्ट समरी आहे प्रोटॉन असेल तर चार्ज कुठला येणार प्लस चार्ज त्याचा मास किती येणार वन पॉइंट सिक्स सेवन टू सेवन इंटू टेन डेस मायनस ट्वेंटी फोर आणि त्याचं मास जे असेल एएमयू मध्ये ऍटॉमिक मास मध्ये आणि एक ग्राम मध्ये दिलाय आणि ऍटॉमिक मास मध्ये किती येणार वन असेल झिरो झिरो सेवन थ्री वन सिक्स न्यूट्रॉन असेल तर त्याचा इट इज मास इन ग्राम असेल तर वन पॉइंट सिक्स सेव्हन फाईव्ह झिरो टेन टू मायनस ट्वेंटी फोर आणि इकडे AMU मध्ये असेल तर वन पॉईंट झिरो झिरो एट सेवन झिरो वन इलेक्ट्रॉन असेल तर कुठला चार्ज बघायला मिळेल आपल्याला मायनस वन आणि मास ग्राम मध्ये असेल तर नाईन पॉईंट वन वन झिरो इंटू टेन डेस टू मायनस ट्वेंटी एट ग्राम आणि अॅटॉमिक मासमध्ये काही किती असेल त्याचा मास एमयू मध्ये झिरो पॉइंट झिरो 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 फाईव्ह फोर नाईन